Hello friends, मी मनीषा, marathi kitchen with Manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मुरमुऱ्याचा चिवडा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हवा हवासा असणारा आणि आवडणारा पोटभरीचा पदार्थ म्हणजे मुरमुऱ्याचा चिवडा आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होतो पाच ते दहा मिनिटांमध्ये आणि महिनाभर टिकतो छान एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्यास. आणि हा चिवडा बनवण्याकरता जास्त साहित्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तर चला बनवूया सर्वांना हवा हवासा असणारा आवडणारा मुरमुऱ्याचा चिवडा. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर माझी रिक्वेस्ट आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ फुल वॉच केल्यानंतरच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया मुरमुऱ्याचा चिवडा. तर बघा, मुरमुऱ्याचा चिवडा करण्याकरिता मी एक मोठं घमेलं घेतलेलं आहे, कारण आपण इथे एक किलो मुरमुऱ्याचा चिवडा करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण अर्धा कटोरी शेंगदाणे छान भाजून घेऊया आणि शेंगदाणे भाजताना यामध्ये तेल टाकायचं नाही आहे. तर आता अगोदर आपण शेंगदाणे छान भाजून घेऊया. तर हे बघा, मी शेंगदाणे छान अशा प्रकारे भाजून घेतलेले आहेत. आता आपण काढून ठेवूया आणि आता आपण मुरमुरे भाजून घेऊया. हे बघा, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. आणि थोडा वेळ आपल्याला हे मुरमुरे जे आहेत छान असे कडक करून घ्यायचे आहेत. म्हणजे मुरमुऱ्याचा चिवडा झाल्यानंतर हा बरेच दिवस कडक राहतो आणि अजिबात खराब सुद्धा होत नाही. त्यामुळे चिवडा करताना नेहमी मुरमुरे थोडे भाजून घ्यायचे. ज्याप्रमाणे आपण पातळ पोह्याचा चिवडा करतो आणि तो चिवडा करण्याच्या अगोदर पोहे ज्या प्रकारे आपण भाजून घेतो त्याप्रमाणेच मुरमुरे सुद्धा थोडे भाजून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. कंटिन्यू फिरवत राहा, नाहीतर मुरमुरे आतून जळून जातील. हे बघा अशा प्रकारे. तर बघा, अशा प्रकारे मी मुरमुरे थोड्या प्रमाणात भाजून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि हे मुरमुरे काढून ठेवूया. आता आपण घमेल्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया. मुरमुऱ्याच्या चिवड्याकरिता आपल्याला जास्त तेल टाकण्याची गरज नाही आहे. तर इथे मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे बघा. आता आपण इथे टाकूया अर्धा छोटा चम्मच जिरा आणि आता टाकूया, हे बघा, हे ठेचलेलं लसूण आहे, हे टाकूया आपण एक छोटा चम्मच.
लसणाचा कलर थोडा चेंज झाला की आपण यामध्ये टाकूया एक कांदा बारीक चिरलेला. कांदा सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आणि यामध्येच टाकूया तीन ते चार हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्याचे प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. म्हणजे लहान मुलांकरिता करत असाल तर थोडं कमीच मिरच्या इथे टाका. तर आता कांदा आणि मिरच्या आपण छान परतून घेऊया मीडियम फ्लेमवर. तर हे बघा, कांदा आणि मिरच्या मी छान परतून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायची आहे, कारण चिवडा झाल्यानंतर जर आपण कोथिंबीर टाकली तर त्यामुळे जो मुरमुरा जो आहे नरम पडू शकतो. त्यामुळे आपल्याला कोथिंबीर जी आहे तेलातच टाकायची आहे. आणि मी आता इथे घेत आहे अर्ध्या लिंबाचा रस, जेणेकरून आपला जो चिवडा जो आहे छान आंबट होईल, आंबट गोड तिखट असा खायला खूप छान वाटतो, टेस्टी वाटतो. त्यामुळे असा लिंबाचा रस टाकून बघा तुम्ही, खूप छान चव येते आपल्या चिवड्याला. आता आपण बाकीचे मसाले इथे ॲड करूया. अर्धा छोटा चम्मच मीठ, चुटकीभर हळद आणि इथे टाकूया आपण अर्धा छोटा चम्मच साखर. साखरेमुळे सुद्धा एकदम छान टेस्ट येते आपल्या चिवड्याला, आंबट गोड तिखट अशी, आणि खायला खूपच टेस्टी वाटतो. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथे टाकूया शेंगदाणे. तुम्ही यामध्ये दाडिया सुद्धा टाकू शकता. मी आता इथे दाडिया सा-, टाकत नाही आहे आणि कढीपत्ता सुद्धा मी इथे ॲड केलेला नाही आहे, कारण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही कढीपत्ता सुद्धा तेलामध्येच टाकायचा आहे आणि दाडिया सुद्धा शेंगदाण्यासोबतच छान अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि नंतर असं फोडणीमध्ये टाकायचं आहे. तर हे बघा, सर्व जिन्नस असे छान मिक्स झालेले आहेत. आता आपण इथे टाकूया मुरमुरे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हा चिवडा रेडी होतो आणि बरेच दिवस टिकतो. छान एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्यास, डब्यामध्ये भरून ठेवल्यास एक महिना तर आरामात छान राहतो आणि कडकसुद्धा राहतो. फक्त आपला डबा जो आहे छान असा पॅक असला पाहिजे. छान मिक्स करून ठेवायचं. हा चिवडा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल, कारण यामध्ये तिखट, गोड, आंबट सगळ्या चवी आहेत आणि एकदम पोटभरीचा नाश्ता आहे. मुलांना दुपारच्या वेळेमध्ये किंवा टिफिनमध्ये तुम्ही शॉर्ट ब्रेकसाठी सुद्धा हा मुरमुऱ्याचा चिवडा देऊ शकता किंवा प्रवासामध्ये न्यायला पण अगदी उत्तम आहे. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान.
आणि आता लो फ्लेमवर आपल्याला कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर करून बघा अशा मुरमुऱ्याचा चिवडा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा, हवा हवासा असणारा, एकदम पोटभरीचा नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर marathi kitchen with Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ फुल वॉच केल्यानंतरच सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा. तर चला आता आपण दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवर कंटिन्यू फिरवून घेऊया छान. तर हे बघा दोन तीन मिनटं मी छान असं फिरवून घेतलेलं आहे चिवड्याला. चिवडा छान असा कडक झालेला आहे. हे बघा मी एकदा ना तुम्हाला दाबून दाखवते, तोडून दाखवते. हे बघा, हे बघा. आणि आता आपण इथे टाकूया अर्धा कटोरी बारीक शेव. हे बारीक शेव तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाका, अन्यथा स्किपसुद्धा करू शकता, पण छान वाटतात चिवड्यामध्ये, मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये. आणखी एक मिनिट फिरवून घेऊया आणि आता गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया, त्यानंतर आपण डब्यामध्ये पॅक करून ठेवूया. तर हे बघा चिवडा एकदम रेडी झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, मजेत रहा, हसत रहा आणि माझा चॅनल बघत रहा marathi kitchen with Manisha. हे बघा.